पहिला भाग आहे की एकच घन त्या ठिकाणी आपण वेगळ्या पद्धतीने ठेवला आणि त्याच्यावरती आधारित प्रश्न आहेत. दुसरा आपण एक भाग पाहिला त्याच्यामध्ये की आकृतीला घडी मारल्यानंतर एक घन तयार होतो आणि त्याच्यावरती आधारित मग आपले प्रश्न विचारले जातात. त्या पद्धतीने घन मोजणे हा एक भाग होता आणि त्या घनांमधील असणाऱ्या प्रत्येक थरामध्ये असणारे जे घन आहे तर ते मोजायचे, त्यांच्यामधला फरक. आणि आज आपण तरी ते एक भाग आहे तर त्याची काही उदाहरणं, एक दोन उदाहरणं पाहणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला त्रिकोण, चौकोन, आयत हे जे विविध प्रकार आहेत तर ते त्या ठिकाणी आकृतीमध्ये कसे मोजात माहिती आपण आज प्रकरणामधील असणारा एक प्रश्न आणि एक भाग आहे तर त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रश्न आहे 4 बाय 4 बाय 4 सेंटीमीटर मापाचा एक घन घेतला, त्या सर्व बाजूंनी लाल रंगाने रंगविले, नंतर त्याचे 1 बाय 1 बाय 1 सेंटीमीटर मापाचे लहान घन केले. तर त्यावरती आधारित आपले प्रश्न वेगवेगळे असू शकतात. त्यामुळे या ठिकाणी प्रश्न जे विचारलेले आहेत, एकूण घन किती होतील. दुसरा प्रश्न आहे 3 बाजूने रंग असणारे घन किती आहेत. दुसरा प्रश्न किंवा तिसरा प्रश्न आहे 2 बाजूने रंग असणारे घन किती आहेत. आणि चौथा प्रश्न आहे एक बाजू रंग असणारे घन किती. त्यानंतर एकही बाजूने रंग नाही असे घन किती आहेत. या प्रकारचे प्रश्न त्याच्यावरती आहेत. तर हा प्रश्न कसा सोडवायचा याच्या संदर्भात माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वप्रथम त्या ठिकाणी आपण ही जी आकृती आहे तर ती आकृती त्या ठिकाणी आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये दिलेली असते आणि त्याचं निरीक्षण केलं. पण आपल्याला पहिला प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला आहे की एकूण किती घन होणार आहे. आणखी याच्यावरती वेगळा प्रश्न येऊ शकतो की या घनाचे तुम्हाला त्या ठिकाणी 1 centimetre by 1 centimetre by 1 centimetre मापाचे घन करण्यासाठी किती लहान घन आवश्यक, म्हणजे किती त्या ठिकाणी तो कापावा लागेल तेव्हा ते घन तयार होतील, अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतोय. प्रश्न पहिला विचारलेला आहे एकूण घन किती होणार आहे. तर काल आपण का पाहिलं बघा की घन कसे मोजले जातात. या घनामधल्या असणाऱ्या थरानुसार आपण मोजतोय ते 1 2 3 आणि 4, म्हणजे इथे त्या ठिकाणी 4 घन आहे तर ते एकामागे एक त्याची रचना आहे. तर त्या ठिकाणी किती थर आहेत, हा पूर्ण एवढा एक थर होईल, एवढा एक थर होईल, तिसरा आणि चौथा याच आहे. जर आकृतीचं निरीक्षण केलं तर आपल्याला किंवा या घनाचं आपण निरीक्षण केलं तर आपल्याला 3 बाजूने रंग असणारा घन हा प्रत्येक त्या ठिकाणी असणाऱ्या कोपऱ्यामध्ये पाहायला मिळतो. हा जर घन आपण घेतला तर त्या घनाचे त्या ठिकाणी बघा 3 बाजू रंगीत असणार आहे, वरची बाजू आणि हे 2 पृष्ठभाग, म्हणजे त्या ठिकाणी काय होतील की तो 3 बाजूने रंग असणारा घन होणार आहे. आणि असे त्या ठिकाणी असणारे घन किती असतील, हा एक असेल, हा एक कोपरा असेल, तिसरा, चौथा, म्हणजे त्या ठिकाणी वरच्या बाजूचे 4 होतील आणि खालच्या बाजूच्या या ठिकाणी असणारा हा जर खालच्या बाजूच्या या ठिकाणी असणारा हा जर आपण घन घेतला तर याच्या 2 पृष्ठभाग रंगीत असेल, खालचा पृष्ठभाग रंगीत असेल. त्या पद्धतीने सर्व जे आपण जे काही कोपऱ्यातले घन घेतले तर ते त्या ठिकाणी काय होतील, त्यांना 3 बाजूने रंग असणार आहे. म्हणजे त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे तर ते आपलं 8 येणार आहे.
तिसरा प्रश्न विचारलेला आहे, दोन बाजू रंग असणारे घन किती होणार आहेत. आपण त्या ठिकाणी हा प्रश्न सोडवताना त्या घनाच्या ज्या कडा आहेत किंवा एजेस आहेत त्यांचा विचार करणार आहोत. प्रत्येक त्या ठिकाणी कड्यावरती त्या ठिकाणी किंवा त्या एजेस वरती किती त्या ठिकाणी घन आहे ज्यांना दोन बाजूने रंग आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी शोधायचं आहे. आणि आपण इथं पाहिलं तर बघा, हा जर घन तुम्ही घेतला तर याला या बाजूने रंग असेल, या बाजूने रंग असेल, इथे पण रंग असेल आणि इथे पण रंग असेल. म्हणजे एका त्या ठिकाणी असणाऱ्या एजेस वरती त्या ठिकाणी दोन घन मला असे सापडतील की ज्यांना दोन बाजूने रंग आहेत. आणि मग आपण या ठिकाणी या पूर्ण घनाच्या ज्या काही कडा आहेत किंवा एजेस आहेत तर ते किती असतात, 12 असतात. आणि 12 गुणिले 2 जर आपण केले तर 24 उत्तर आपल्या या ठिकाणी येणार आहेत. आणि ते काय असेल, आपले दोन बाजूने रंग असणारे घन असतील. ते तसं पण तुम्ही मोजू शकतात, हे दोन, हे दोन, तिकडचे एजेस वरती 2 आणि हे 2 किती झाले, 8 झाले. त्या पद्धतीने वरच्या बाजूला हे 2 होतील, इथे हे 2 होतील, हे 2 होतील आणि हे 2 होतील. वरच्या त्या ठिकाणी असणाऱ्या थरामधले 8 होतील, खालच्या थरामध्ये 8 होतील आणि उभ्या थरांमधले 8 होतील. जे आपलं उत्तर आहे तर ते 24 येणार आहे. दोन बाजूने रंग असणारे घन आहे तर ते 24 येतील. त्यानंतर एक बाजूने रंग असणारे घन विचारलेले आहेत. तर एक बाजूने रंग असणारे घन आहे तर ते मधोमध त्या ठिकाणी असणार आहे, जे घन आहे तर ते येणार आहे. आपण त्यावेळेस काय करायचं बघा, एक जो पृष्ठभाग आहे त्या पृष्ठभागाचा विचार करायचा आणि एका पृष्ठभागामध्ये फक्त एका बाजूने रंग असणारे घन आहे तर ते किती शोधायचे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हे मधले जे 4 आहेत तर ते 4 घन कसे असतील, त्यांना फक्त एकाच बाजूने रंग असणार आहे. जे एका पृष्ठभागाचे त्या ठिकाणी किती आहेत, 4 आहेत. असे तुम्हाला तुमच्याकडे 6 पृष्ठभाग आहेत आणि मग 6 पृष्ठभाग गुणिले 4 केले आपण तर आपलं उत्तर 24 येणार आहे. त्या ठिकाणी एक बाजूने रंग असणारे जे घन आहे तर ते पण 24 येतील. त्यानंतर पुढचा प्रश्न विचारलेला आहे, एकाही बाजूने रंग नाही असे घन किती आहेत. आता हे त्या ठिकाणी काय होणार आहे की जेव्हा आपण घन कापलेला आहे तेव्हा त्या ठिकाणी मध्ये सर्व बाजूने कट झालेले जे घन आहेत त्यांना एकाही बाजूने रंग येत नाही आणि ते त्या ठिकाणी शोधताना आपल्याला काय करायचं आहे, हे जर आपण त्या ठिकाणी वरचे 4 जे घन आहे तर त्यांचा विचार केला की ज्यांना एकाच बाजूने रंग आहेत आणि त्याचे किती थर आहेत बघा, हा पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. म्हणजे त्या ठिकाणी वरचा पृष्ठभाग आणि खालचा पृष्ठभाग त्याला एका बाजूने रंग आहे. आणि मग जर आपण काय केलं, या मधल्या त्या ठिकाणी असणाऱ्या त्या 4 घनांचा विचार केला, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी असणारे 4 थर आहेत, वरचा थर आणि खालचा थर काय असणार आहे, रंगीत असणार आहे. त्या ठिकाणी आपण काय करणार आहोत, 4 गुणिले 2 8 घन असे येतील की त्यांना त्या ठिकाणी कोणत्याही बाजूने रंग नसेल. या पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जातात आणि या पद्धतीने आपण जर त्याचा काय केला व्यवस्थित निरीक्षण केलं तर आपल्याला त्याची उत्तर आहे तर ती मिळू शकतात. याच पद्धतीचा एक प्रश्न आहे तर तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि नंतर आपल्याला आकृत्या मोजणे याच्याकडे जायचं आहे. तो सगळ्यांना हे समजलं असेल की कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण काय करतोय, घन आहे तर ते घन मोजतो, त्यानंतर एक बाजूने रंग असणार आहे, दोन बाजूने रंग असणार आहे, तीन बाजूने रंग असणार आहे आणि रंगहीन या पद्धतीने प्रश्न विचारला जातोय. असाच एक प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत की तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे आणि त्या प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे की 5 centimetre by 5 centimetre by 5 centimetre मापाचा एक घन घेतला आणि नंतर त्याला त्या ठिकाणी काय केलं, सर्व बाजूने निळा रंग आहे किंवा काळा रंग आहे तर तो दिलेला आहे. त्या पद्धतीने आकृती असेल आणि या आकृतीच्या आधारे प्रश्न विचारले जातील. पहिला प्रश्न आहे, एकूण घन किती होतील? दुसरा प्रश्न आहे, तीन बाजूने रंग असणारे घन किती? दोन बाजूनी रंग असणारे घन किती? एक बाजूने रंग असणारे घन किती? आणि प्रश्न पाचवा आहे, एकाही बाजूने रंग नाही असे घन किती? प्रश्न एक घन घेतला, नंतर त्याला सर्व बाजूंनी निळा रंग दिला व नंतर त्याचे कापून 1 बाय 1 बाय 1 सेंटीमीटर मापाचे घन केले आणि त्यावरती आधारित प्रश्न विचारलेले आहेत. एकूण घन किती होणार आहेत? तीन बाजूने रंग असणारे घन किती, दोन बाजूने रंग असणारे घन किती, एक बाजूने रंग असणारे घन किती आणि एकही बाजूने रंग नाही असे घन किती. पुन्हा या ठिकाणी आपण या आकृतीचं निरीक्षण जर केलं आणि या आकृतीमध्ये त्या ठिकाणी एकूण किती घन आहे तर ते शोधण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी असणारे जे घन आहे तर ते आपण मोजले 1 2 3 4 आणि 5. त्याच पद्धतीने जे थर आहे तर ते किती आहेत? 5 आहेत आणि जे वरचे जे थर आहे तर ते पण 5 आहेत. आपण या ठिकाणी काय करणार आहोत, एकूण घन काढण्यासाठी 5 गुणिले 5 गुणिले 5 एकूण जे घन आहे तर ते आपले 125 होतील. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तीन बाजूने रंग असणारे घन. हा प्रश्न पाहताना त्या ठिकाणी आपण जे प्रत्येक त्या ठिकाणी आकृतीच्या कडेचे जे घन आहे त्यांचा विचार करणार आहोत. ते कडेचे तीन बाजूने रंग असणारे घन येतील आणि ते किती असणार आहेत? 8 असणार आहेत. त्यानंतर दोन बाजूने रंग असणारे घन, त्यावेळेस त्या ठिकाणी आपण कडा किंवा एजेचा विचार करतोय आणि या ठिकाणी असणारे बघा हे 3 आहेत उभ्या कडेवरचे, प्रत्येक त्या ठिकाणी असणाऱ्या कडेवरचे किती असतील मग 3 असतील आणि अशा त्या ठिकाणी असणाऱ्या एकूण 12 कडा आहेत. 12 गुणिले 3 बरोबर 36. 36 घनांना त्या ठिकाणी काय असेल की दोन बाजूने रंग असणार आहे. त्यानंतर एक बाजूने रंग असणारे घन विचारले तर आपल्याला काय करावं लागतील, हे जे मधले घन आहे त्यांचा आपला विचार करावा लागेल. त्या ठिकाणी एका पृष्ठावरती त्या ठिकाणी किती घन आहेत की ज्यांना एकाच बाजूने रंग लागलेला आहे, एकाच बाजूने निळा रंग लागलेला आहे. ते जर आपण पाहिले तर ते किती आहेत? 9 आहेत. मग असे पृष्ठभाग त्या ठिकाणी किती आहेत आपले? 6 आहेत.
54 घन आपल्याला असे पाहायला मिळतील की ज्यांना त्या ठिकाणी काय असेल, एकाच बाजूने रंग असणार आहे. त्यानंतर पुढे विचारलेलं आहे की एकाही बाजूने रंग नाहीत असे घन किती आहेत, तर ते घन पाहताना त्या ठिकाणी आपल्याला काय पाहावं लागेल की एका पृष्ठभागावरती त्या ठिकाणी असणारे 9 घन आहेत आणि ते 9चे जे काही थर आहेत तर ते किती आहेत, 5 थर आहेत. वरच्या थराला त्या ठिकाणी एका बाजूने रंग असेल, खालच्या थराला एका बाजूने रंग असेल. जे मधले जे 3 थर आहेत तर ते 3 थर कसे असणार आहेत, ते रंगहीन असतील, त्यांना एकाही बाजूने रंग असणार नाही. आणि ते 9 गुणिले आपण जर 3 केलं तर आपलं उत्तर मिळणार आहे 27. या पद्धतीने यावरती आधारित प्रश्न आहे तर ते सोडवता येतात. त्याच पद्धतीने यावरती आणखी वेगळ्या प्रकारचा प्रश्न आहे तर तो येऊ शकतोय. त्यामध्ये मग त्या ठिकाणी काय सांगितलं जातं की आपण असा घन घेतला आणि त्या घनामध्ये समोरासमोर असणारे जे काही आपण घन घेतला आणि त्याच्या समोरासमोरील असणारे जे काही पृष्ठभाग आहे तर ते आपण निळ्या रंगाने, दुसरा समोरासमोरील पृष्ठभाग आहे तर तो काळ्या रंगाने आणि तिसरा समोरासमोरील पृष्ठभाग आहे तर तो निळ्या रंगाने रंगविला. आणि नंतर मग त्या ठिकाणी काय केलं आपण त्यावरती आधारित प्रश्न आहे तर तो सोडू शकतोय. त्यावेळेस आपल्याला विचारलं जातं की फक्त लाल रंग असणारे घन किती आहेत एका बाजूने त्या ठिकाणी, किंवा 3 वेगवेगळे रंग असणारे घन किती आहेत, म्हणजे त्या पद्धतीचे प्रश्न देखील आपल्याला या प्रकारे सोडवता येतील आणि याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण घनावरचे सगळे प्रश्न आहेत तर ते सोडू शकतोय. आता आपल्याला आकृत्या त्या ठिकाणी मोजणे या भागाकडे आपण जाणार आहोत आणि कशा पद्धतीने त्याच्यावरती प्रश्न असतात ते आपल्याला पाहायचं आहे. सुरुवातीला आपण एक ट्रिक्स पाहणार आहोत, त्याच्या मदतीने आयत आणि चौकोन चौरस कसे मोजले जातात ते आपण पाहूया. त्रिकोण, चौरस, चौकोन. यामध्ये या ठिकाणी आपली एक आकृती दिलेली आहे आणि आपल्याला सांगितलं की या आकृतीमध्ये प्रश्न पहिला दिला आहे, चौरस किती आहेत. त्या ठिकाणी आपल्याला चौरस काढताना त्या ठिकाणी काय करायचं आहे, या ज्या पेअर आहेत त्यांचा त्या ठिकाणी गुणाकार आणि त्यांची बेरीज घ्यायची आहे. म्हणजे त्या ठिकाणी आपण 5 गुणिले 5 केले, अधिक केले, परत 3 गुणिले 3 केले, अधिक 2 गुणिले 2 केले आणि उरलेला जो आहे उरलेला जो भाग आहे किंवा उरलेला जो नंबर आहे तर तो त्या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे. आणि या पद्धतीने आपण काय करू शकतो की चौरस आहे तर ते सांगू शकतो की या आकृतीमध्ये. त्या ठिकाणी आपण काय केलं, यांचा गुणाकार केला 25 16 9 4 चौरस आहे तर ते मिळणार आहेत. यांची बेरीज करूया आपण. 16 9 25 25 25 50 आणि 5 55. या आकृतीमध्ये एकूण चौरस जे आहे तर ते 55 असणार आहेत. हे कसे असतील तर त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की समजा 1 2 3 4 5 हे छोटे छोटे चौकोन होतील, या पद्धतीने 25 होतील. त्यानंतर आपण या पद्धतीने एक चौरस आहे, पुढचा हा चौरस आहे, या पद्धतीने त्या ठिकाणी ते सर्व त्या ठिकाणी ते या फॉर्म्युलेनुसार या ट्रिक्सनुसार त्या ठिकाणी काय होतील आपल्याला काउंट करता येणार आहे. यानंतर याच आकृतीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला आयत मोजायचा आहे किंवा आयत म्हणजे त्या ठिकाणी काय चौकोन आहेत, त्याला त्या ठिकाणी 4 बाजू आहेत तर त्या सगळे त्या ठिकाणी कशामध्ये येणार आहेत, चौकोनामध्ये येणार आहेत. चौकोन विचारले किंवा त्या ठिकाणी आयत विचारले तर त्या ठिकाणी आपण ही आकृती असताना कशा पद्धतीने सोडवायचे आहे तर त्यावेळेस त्या ठिकाणी आपण काय करणार आहोत की त्या ठिकाणी असणार आहे हे जे नंबर आहेत त्या ठिकाणी त्याचे जे काही रो आहे आणि त्याचे जे काही कॉलम आहे तर त्यांचे नंबर आहेत त्यांचे ऍडिशन घ्यायचे आपल्याला. 1 + 2 + 3 + 4 + 5 मध्ये इंटू करायचं किंवा गुणिले करायचं आणि परत पुढचे त्या ठिकाणी असणार आहे त्या रांगेमधले असणारे जे काही नंबर आहेत त्यांची पण त्या ठिकाणी बेरीज करायची. त्यांच्या बेरजेचा गुणाकार म्हणजे त्या ठिकाणी त्या आकृतीमधले आहेत तर ते असणार आहेत आणि ते एकूण त्या ठिकाणी आहेत. आपण बघूया किती येत आहेत ते 3 आणि 3 6 आणि 4 10 आणि 5 15 या पद्धतीने इकडचे पण 15 आहेत आणि यांचा गुणाकार केल्यानंतर 225 ला पाहायला मिळतील. तर विद्यार्थ्यांनी मला हा प्रश्न आहे तर तो पाहिला लिहून घेतला असेल आणि त्याची उत्तर आहे तर ती त्या ठिकाणी आपल्या वही म्हणून याच पद्धतीने त्या ठिकाणी चौरस आकृती त्या ठिकाणी चौरस आणि चौकोन आहेत किंवा आयत आहे तर ते मोजू शकतोय. पुन्हा एकदा सांगतोय बघा काय करायचं आहे. जी आकृती आहे त्याकडे आपण नंबर देणार आहोत, नंबर देताना त्या ठिकाणी त्यांच्या पेअर करायचे आपल्याला. आणि जेव्हा तुम्हाला चौरस मोजायचे असेल तेव्हा तुम्ही काय करणार आहात, त्या सगळ्या ज्या पेअर आहे तर त्यांचा गुणाकार करायचा आपल्याला, त्यांची बेरीज करायची आहे आणि उरलेला जो नंबर आहे तर तो त्याच्यामध्ये ऍड करायचा आहे. जर समजा इथे 2 नंबर त्यावेळेस त्या ठिकाणी उरलेली जी संख्या असेल त्यामधील त्या ठिकाणी मोठा जो अंक असेल तर तो त्या ठिकाणी आपण घेणार आहोत आणि त्या पद्धतीने त्याचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला एकूण चौरस आणि एकूण आयत आहे तर ते पाहायला मिळणार आहे. या पद्धतीने त्या ठिकाणी एक उदाहरण आपण आणखी पाहणार आहोत.
एक दुसरा प्रश्न आहे. त्या प्रश्नामध्ये विचार.